काय करतात नक्की? काय रे, काय करतात? काढतात की चढतात बांधतात?
काय माहित.
तर मित्रांनो, नवीन मंदिराचं आता काम चालू करणार आहोत, त्याच्यासाठी कळसावरती चढले ते बघा आता. हा कळस उतरूचा लेट इलो जरा, कणकवली गेलो त्यामुळे, आणि इल्याल्या डायरेक्ट वरतीच इलो आणि व्लॉग चालू केलो. नवीन मंदिर बांधणार आहोत.
ए एका सांग, एका सांग.
काय तू सांगतं काय असं बोलतो?
काय मग
मंदिराचं कळस उतरवतं असं बोलतो एवढंच. आणि वरती बघा दळवी का चढली आहेत. उद्यापासून काम चालू होणार आहे. तर आज पूजा वगैरे होती मंदिरात आणि आता कळस वगैरे उतरले आणि महाप्रसाद वगैरे असा केवढा वरती चढू लागला बघा. इकडे पण शूटिंग चालू आहे बघा. हळू घ्यावा रे, जड असतो लो गदा आहे ती. खाली बघा कसं दिसतं.
उन्हात नाही नाही, उन्हात जरी तापला ना.
ए संतू, अशी ही रेषी आतमध्ये घाल आणि गोल बांध, खाल आतमधनं घालून बाहेर काढ.
दुकानदार
हे समजलं काय? हा अवकाश बघ.
इले कळस उतरवल्याने अजून एक
तीन झाले.
अजून एक वरती, अजून एक.
थांब, टाकू नको.
दिसत त्याच्यात दिसत.
हात धरले काय?
तर ही बघा इकडची शिडी, साईराम साईराम, इकडची शिडी वगैरे उतरवली आपल्या सगळ्या मित्रांनी, मुलांनी आपल्या गावच्या. आपल्याकडे इकडे सगळेजण असत. कळस उतरवलं आज आणि काका पण आहेत इकडे. साईराम बोला. हा हा, घेतला घेतला.
हा, सगळ्यांना घे बाबा, कवर कर माझ्या.
एकदम सायलेंट मोड मध्ये जाईल म्हटलं काय झालं. इकडे आहेत आणि काका.
हा, या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिलोय. हा.
हे पण इले दया का तो
विचार बाबा काहीतरी.
ते का विचार झालेलो सकाळचा पूर्ण कार्यक्रम.
बबलू पण येलो आपलं.
चला.
खास करून जितेंद्र दत्तराम सावंत हे स्वतः आलेले आहेत. आता गेलं ते शूट झालं, शूट झालं सगळं.
हे बघा.
आता नाव इला बोलणार.
चला. हे बघा असे डबल बांधलेले आहे जरा.
काय करून खास
होय.
रिक्षा वाटे लावल्या तर पहिला ती दाखव पहिली.
चला, निशाण काढलं नाही खाली, आता खालती चला. खाली होम हा तो दाखवतोय तुमका. आणि आता लवकरच चालू आहेत काम. या साईडनं सर खालती बघा, तर हळूहळू काम चालू होतं इकडे. हे बघा या साईडला आता काम चालू होणार आहे.
झालं, चला. इथलं सगळे बघा आपल्या गावातले लोक. चला वरती जाऊ. चला चला, माहिती कोण देतो तो? चला त्यांच्यासोबत मागून जाऊया.
पुरा घेऊन यायचा खाली, खाली घेऊन यायचा एक एक.
कॉल घ्यायचा आणि खाली चालायचं.
इथे थांबा येते जरा थांब.
इकडे.
थांब ना इथे.
थांबा जरा. अशेरा अशेरा इकडे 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 तोंड करा.
असे असे आकडे तोंड करा.
असं करा, असं
हा.
तू असं ना असं.
तू पण घे घे ना आता.
कवला घ्या.
तर मित्रांनो आता वरची जी कौलं आहेत ती काढतायत सगळेजण. हे बघा.
चौका शिडी आहे.
आता ही कौलं वगैरे सगळं काढलं आणि वास्तुचालन विधी झालेला आहे आणि त्याप्रमाणे ही आत्ताच आम्ही कौली काढली आहे आणि कळसही काढला आणि आजपासून मंदिर बसायला सुरुवात
ओके ओके. तर आता आपलं मंदिर नवीन रूपात होणार आहे, त्यासाठी आजपासून सुरुवात होणार आहे.
आज विसर्जन झालं
ओके. तर जुन्या मंदिराचं काम आता म्हणजे नवीन याच्यामध्ये रूपांतर होईल, त्यासाठी हे सगळं काम चालू आहे. तर आता कौलं वगैरे काढली. खाली आपले जे रामेश्वर मंदिराची जी पाटी होती तिकडे सगळं हातोडीने वगैरे काम केलं आहे. पूजा वगैरे होती सकाळी. चला, अनिल काका पण आहेत आपले.
हा, कार्यक्रमाला आता सुरुवात झाली. खाली होम हवन चालू आहे. हा
चालू आहे इकडून. तर मित्रांनो हे बघा, आम्ही पहिलं म्हणजे हे चालू होतं. इथून आपली मंदिरातली खाली जी पिंडी आहे ना, गाभारा, तो इथून दिसतो. हे बघा. तर हे पहिलं चालू होतं, हल्ली वाटतं बंद केलं. असे बघा गोल हे आहे, त्याच्यामधून खाली पिंडी दिसते बघा. चला खालती जाऊया. इकडे सगळं सामान ठेवलं आहे, काम वगैरे चालू केलं आता. या साईडला होम हवन चालू होता, पूजा वगैरे. आणि आपण जी पिंडी बघितली ती बघा रामेश्वर मंदिरातली. थोडं क्लिअरिटी कमी आहे त्यामुळे दिसत नाही.
नमस्कार नमस्कार असं बोलले. हा, या साईडला सगळे बसले आहेत. तेव्हा कौले वगैरे इकडे आणून आपण ठेवली, कळस वगैरे.
समर्पयामि क्षेत्रपालाय नमः। स्थापत्यं समर्पयामि। स्थापितदीपं समर्पयामि। क्षेत्रपालाय नमः। नैवेद्यार्थे फलं नैवेद्यं समर्पयामि। प्राणाय नमः, अपानाय नमः, समर्पयामि। नमस्कारं समर्पयामि। मुखवासार्थं समर्पयामि। दक्षिणां समर्पयामि। फलं समर्पयामि। ओम क्षेत्रस्य
काय बोलतात? म्हटलं नाही जाऊचं सर.
माझं नको.
<laughs> तर मित्रांनो, आता जेवण वगैरे निघालो आहे घरी जायला. आणि मंदिर बघा, आता सगळेजण आलेत. ते पूजा वगैरे झाली आणि निघालो आता घरात जाऊ का. थोड्याच दिवसात आपल्या एक नवीन मंदिर दिसतं आपला.
2.5 वर्ष नाही, 2 वर्ष जाते.
थोड्याच दिवसां बोलले, 2 वर्षानंतर.
2 वर्षांनी.
आणि
2 वर्ष जाते.
सगळे आता आपल्या गावातले लोक आणि जे आपल्या मंडळातले कोण कोण आहेत ते सगळेजण आले आहेत, सगळे गावचे लोक वगैरे जेवण वगैरे आता निघाले. मंदिर बघा आता कसा हा आणि थोड्या दिवसांनी कसा दिसणार हा, 2 वर्षांनी. आता हळूहळू काम चालू होतं त्याला, त्या 2 दिवसात काम चालू. चला जाऊया. आता घरा गेलो. हे बघा, यश चाललो झोपाक, ताबून जेवलं. तर अशा प्रकारे छोटंसं ब्लॉग बनवलं आणि खरं म्हणजे गेलो कणकवलीक, त्यामुळे संपूर्ण ब्लॉग बनवलं नाही आणि घराकडे येऊन आता हे ब्लॉग संपवतो आहे. तर आजच्या दिवसातलं ह्यो रामेश्वर मंदिरातलं जे आता नवीन बनणार त्याचा हे सगळं कार्यक्रम झालेलो असता आणि या 2 दिवसात काम चालू आहेत. तर पुढच्या ब्लॉगमध्ये कधी गावात गेलं किंवा असा इकडे तर तुमका तर नक्की दाखवेन. तर हे ब्लॉग आता आपण एंड करूया. ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.